राम राम मंडळी, मी आलेलो आहे खरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारचे जे काही फळं आहेत तर ते इथं शेतकऱ्याला सडायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. मित्रांनो, हे जे फळ आहे हे सडण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे याच्यावरती जी काही फळमाशी आहे तर तिनं डंक मारलेला असतो. ज्यावेळेस फुलातून फळात रूपांतर होत असतं तर अशा टायमाला जी माशी आहे तर ती डंक मारलेली आपल्याला पाहायला मिळते आणि पूर्णपणे जे फळ आहे तर ते आपल्याला पंक्चर झालेलं पाहायला मिळते आणि भविष्यात ते सडून जातं, त्याचा कुठल्याही प्रकारे फायदा होत नाही. तर मित्रांनो, या फळमाशीच्या नियंत्रण करण्यासाठी एक जबरदस्त सल्ला मी इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. तर तो सल्ला काय आहे शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता जे अशा प्रकारचे मक्षकारी जे सापळे आहेत गेल्या तीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. फक्त दोनच दिवस झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. इथं पाहू शकता ज्या फळमाशा असतात तर त्या कशा प्रकारे या सापळ्यामध्ये येऊन अडकलेल्या आहेत. मित्रांनो, एक जरी माशी अडकली तर तुमचे चार पाचशे जे काही फळं आहेत तर ते पंक्चर डॅमेज व्हायचे तिथं वाचलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, फक्त एकाच दिवसामध्ये आपल्याला अशा प्रकारचे रिझल्ट इथं आलेले पाहायला मिळत आहे. मित्रांनो, निश्चितच अशा प्रकारचे जे सापळे आहेत प्रति एकरासाठी दहा ते पंधरा सापळे तुम्ही शेतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लावणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या माश्या आहेत शेतकरी मित्रांनो ते याच्यामध्ये अटकतील आणि आपले फळ सुरक्षित राहतील. धन्यवाद.